पिंपरी चिंचवड शहरात पहिला तृतीय पंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडलाय. शहरातील काळेवाडी परिसरात असलेल्या बालाजी मंगल कार्यालयामध्ये या विवाहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पाच तृतीयपंथी जोडपे विवाह बंधनात अडकले. शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या विवाह सोहळ्यास हजेरी लावली होती. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या सोहळ्याचं सर्व स्तरातून कौतुक केलं जातंय.
माझं स्वप्न होतं की मी लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आवड माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठं या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की कुठलंही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलतो. स्वप्न पूर्ण होतं.
आज खूपच मला एक आजचा दिवस माझा एक नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेला आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देताना हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा. आगेशा में बगीचा, बगीचा में बंदर, विवेशराव माझ्या दिल के अंदर.
लोकांच्या मनात सत्ताधाऱ्यांबद्दल अजूनही राग आणि चीड आहे. कुठेही मंत्र्यांचं जल्लोषात स्वागत झालं नाही. हे सरकार मुळात लोकांच्या मनातील सरकार नसल्यानं जनता वाट पाहत आहे. विजय वडेट्टीवार यांचा सरकारवर हल्लाबोल.
काय विषारी विचार पेरल्याशिवाय भाजपचा कमळ फुलू शकत नाही आणि त्यामुळं एक स्पेशल फोर्स अशा विचारांच्या लोकांची तयार केली आणि त्यांच्या मुखातून असे विचार बाहेर काढलं जातं आणि त्या भरोशावर हिंदू विरुद्ध मुसलमान तयार करून मतासाठी दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करणारी फळी भारतीय जनता पक्षाने तयार केली, त्याचे नितेश राणे कदाचित प्रमुख असावे.
भाऊ, आज उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार बीडच्या दौऱ्यावर आहेत, बैठकी घेणार आहेत. त्यावेळी त्यांनी बोलताना म्हटलेलं आहे की कुठून चुकीचं कामं करू नये, खंडणी मागू नये, चुकीची कामं केली तर मकोका लागतो.
ज्यांनी केलाय त्यांच्यावर पहिले लावा ना. कालच त्यांच्या सत्तेतील आमदारांनी डीपीडीसी मधून सत्तर कोटी रुपयाची बोगस बिलं काढल्याचा आरोप केला, काम न करता. आता किती मोठी यादी आहे भ्रष्टाचाराची बीड जिल्ह्यात. म्हणून बीड जिल्ह्याला स्वच्छ करायचं असेल तर बोलून होणार नाही, तर कृती करून व्हावं लागेल आणि त्याची सुरुवात मंत्र्यांचा राजीनामा घेऊन करावं लागेल. तर तुमची तुमच्या बोलण्याला अर्थ राहील. तुम्ही बीड जिल्ह्यातील जनतेशी प्रामाणिक आहात हे तुम्हाला दाखवता येईल.
वक्फ बोर्डासंदर्भामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. आता राज्य सरकारनं ठरवलंय की सगळ्या वक्फच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याला जिओ टॅगिंग केलं जाईल. वक्फच्या संपूर्ण ह्याच्यात तुमच्यावर आरोप होत गेले, तुमच्या सरकारमध्ये अशा पद्धतीनं वक्फ बोर्डामध्ये लांगुल चालन जे आहे ते केलं गेलं.
पंधरा वर्ष झाले, तुम्ही काय करताय? वक्फ बोर्डाच्या जमिनी वक्फ बोर्डाकडे आहेत, शासकीय माणूस त्याच्यावर नियंत्रण ठेवतोय, सरकारचा प्रतिनिधी त्याचा सीओ असतो, चीफ ऑफिसर असतो, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर सीओ असतो. त्यावेळेस तुम्हाला पंधरा वर्षापासून ही बुद्धी सुचली नाही का? आणि केवळ आता तुम्ही आमच्यावर आरोप करण्यापेक्षा त्यामध्ये काही गोंधळ झाला असेल तर ते पाहिलं पाहिजे. खरं तर तो आरोप म्हणून उद्या त्याला मोठी प्रसिद्धी मिळेल, पण अंबानीच्या जागेच्या संदर्भात वक्फ बोर्डाच्या तत्कालीन अध्यक्षावर काही लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ते एनओसी देण्यासाठी जो अँटेलिया नावाचा अंबानींचा बंगला आहे, फोन केले गेले, तिथे चालतं. मला वाटतं की वक्फ बोर्डाच्या संदर्भात ज्या जमिनीच्या संदर्भात काही आवटण झालेलं आहे, वाटप झालेलं आहे, याची सर्वकष चौकशी सरकारनं करावी
सर.
आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम कोण रोखताय त्यांना? पण आरोप करण्याची गरज मला वाटतं नाही असं माझं मत.
सरपंच परिषदेला तुम्ही आज चालले, असं म्हणायचं की काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे?
असं आहे की लोकांच्या मनामध्ये आता अजूनही सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात राग आणि चीड दिसते. तुम्ही पाहिलात, कुठेही मंत्र्यांचा जल्लोषात स्वागत झालेला दिसला नाही कुठे, आणि काही ठिकाणी प्रयत्न केला तर दोन चारशे माणसं दिसले, तेही आणलेली, वहन केलेली. याचा अर्थ असा आहे की हे सरकार जे मुळात आलं ते लोकांच्या मनातील सरकार आहे असं दिसत नाही. त्यामुळे लोक सुद्धा आता जनता मतदार वाट बघते आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ताधाऱ्यांची जिरवू, म्हणूनच आताही कोर्टात तारीख पे तारीख चालली आहे. त्यांच्याकडे सत्ता आहे, सत्तेच्या भरोश्यावर वाटेल ते आम्ही करू असा जो काही त्यांची भूमिका आहे. मग कोर्टातून त्यांनी सांगितलं की महिन्याभरात आम्ही निकाल लावून घेऊ आमची सरकार आल्यानंतर. मागचे अडीच महिने गेलेत, आताचे चार महिने गेलेत, का निकाल लागत नाही? का तारीखवर तारीख चालली आहे? का ओबीसीच्या आरक्षणाचा स्थानिक स्वराज्य संस्थातील प्रश्न सुटत नाही? तर याचं उत्तर सरकारपाशी आहे. आम्ही निवडणुका झाल्या की आम्ही तयार आहोत. निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये मतदारच याची वाट पाहत आहे. पण माझं एकच मत आहे या संदर्भात की ज्या आमच्या हक्काच्या सर्व पन्नास हजार जवळपास जागा आहेत ओबीसीच्या, सरपंचापासून तर सेवा सहकारी पासून ग्रामपंचायत, महानगरपालिका या ज्या काही संस्था आहेत त्यामध्ये त्या त्यांचा अधिकार मिळाल्याशिवाय निवडणूक घेता कामा नये, निवडणूक होऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. होऊ द्या निवडणूक, आमची तयारी पूर्ण आहे. Thank you.
Chandrakant Patil Patil आणि उद्धव ठाकरे काल एकत्र एका लग्न सोहळ्यात पाहायला मिळाले. हसत खेळत संवाद होता. भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्यातला जवळीकता वाढताना दिसते असं वाटतं का?
मला वाटतं की आता लग्नाला एकमेकांनी चाकू पिस्तूल घेऊन गेलं पाहिजे आणि दिसला की दोघे आजूबाजूला बसले की पिस्तूल घेऊन बसले पाहिजेत, बोलताच कामा नये असं काही भूमिका असेल तर मग तेही सूचना आम्हाला करावी लागेल की आम्ही आम्हालाही आमच्यापासून सुरुवात करावी लागेल. उद्या जर एखाद्या लग्नात जर आम्ही गेलो आणि विरोधी किंवा पक्षाचा जर नेता आला तर त्याच्याशी बोलू नये आणि त्याच्याकडे चाकू धरूनच बघायचं असं काय असतं का? याचा अर्थ वेगळा वेगळा करण्याची गरज नाही. ज्यावेळेस चांगल्या कार्यक्रमामध्ये लग्न सोहळे असतात किंवा मोठे कुठले उत्सव असतात त्यामध्ये एकत्र आल्यानंतर एकमेकाशी संवाद होतो. ही निव ही काय वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई त्याला मानू नये असं माझं मत
आता आता तहसीलदार, जिल्हाधिकारी, तलाठ्यांपासून सगळ्यांना गावात जाऊन मुक्काम करावा लागणार आहे. महसूल विभागाच्या निर्णयाकडे विरोधक कसे बघतात?
आहे. या पूर्वी असे तीनदा निर्णय झाले, एकदा जातात आणि विसरून जातात.
यापूर्वी असे निर्णय महसूल मंत्र्यांनी गावात मुक्काम करायचे, हे तीन वेळा निर्णय झाले, त्याची जे आर मी पाठवतो.
एकनाथ
त्यामुळं या अशा याला जोपर्यंत सरकार कडक भूमिका घेत नाही तोपर्यंत खाली काही त्याचा इम्प्लिमेंटेशन होते असं मला दिसत
कॅबिनेट मीटिंग काल होती, एकनाथ शिंदे ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होते. यापूर्वी तुम्ही जे बोलले होता उदय वर्सेस विजय जे काही प्रकरण सुरू होतं त्याच्यात काही पुढे काही माहिती तुमच्या हाती लागली आहे का?
नाही. असं आहे, मी का झोंबली उदय सावंत सामंतांना मला काही कळलं, मी फक्त नवीन उदय होईल असंच म्हटलं होतं, पण तो उदय सामंतच आहे असं तर मी म्हटलं नव्हतं. पण त्यांना त्यांना याचा अर्थ हे कुछ त्यांनी नंतर माझ्यावर बेछूट आरोप केले, मी फडणवीसांना भेटलो, मी एकनाथ शिंदेंना भेटलो, आता मी तारीख शोधतोय आणि त्यांनी मी भेटलो फडणवीसांना आणि मी फडणवीसांना विचारलं मी की भाजपमध्ये येऊ का, तर ते म्हणले की उदय सामंतांनाच घेऊन या तरच तुम्हाला प्रवेश देऊ, असं वगैरे कदाचित माझा संवाद झाला असेल. म्हणजे असे आरोप करायचे, स्वतःवर आरोप झाले की त्याच्यातून पळ काढण्यासाठी. पण मी तुम्हाला सांगतोय, मी बोललो त्यावर मी ठाम.
एकनाथ शिंदे
नाही, सध्या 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 शिंदे साहेबांना मला वाटत नाही की कुठे नाराज आत्ता तरी दिसत नाहीये ते. मी त्यांच्या पक्षाची भूमिकाच मांडतोय, पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र थोडी नाराजी अजूनही दिसते. याचा अर्थ स्पष्ट आहे की कदाचित त्यांना सध्या या सरकारमध्ये प्रत्यक्ष भेटीगाठी आणि प्रत्यक्ष उपस्थिती राहण्यापेक्षा ऑनलाईन जर उपस्थिती ठेवून उत्तम काम करता येत असेल आणि याचा अर्थ एक तर स्पष्ट दिसतो आहे, कुछ तो गडबड आहे. ती गडबड काय आहे हे येणारा काळ सांगेल.
राज्यातील काही भागांमध्ये सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. ईशान्य मान्सून परतीच्या वाटेवर असल्यामुळं हे घडत आहे. राज्यातल्या काही शहरांमध्ये किमान तापमानात घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर मुंबई शहर आणि उपनगरीय भागामध्ये दाट धुके राहण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज धुक्याची चादर पाहायला मिळतेय. तर नागपूरमध्ये किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आज सोन्याचे दर वाढले असून एक ग्राम सोन्यासाठी सात हजार तीनशे चौसष्ट एवढी किंमत मोजावी लागते. तर दहा ग्रॅम सोन्याचा दर हा त्र्याहत्तर हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये इतका आहे. तर चांदीचा मुंबईत चोवीस कॅरेटचा दर हा दहा ग्रॅम मागे आठ हजार दोनशे पन्नास रुपये इतका आहे. तर ब्याऐंशी हजार पाचशे प्रति किलो रुपयानं चांदी मिळते.
शिर्डी येथे सरकार अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून दिंडीला सहकार भवन येथून सुरुवात करण्यात आली. यवतमाळ शहरात निघालेल्या सहकार दिंडीनं सर्वांचे लक्ष वेधले. राज्यात सहकार चळवळ पुन्हा गतिमान होईल असा आशावाद मंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्रामध्ये परत सहकार चळवळ ही अतिशय मजबूत झाली पाहिजे आणि या चळवळीच्या माध्यमातून आणि सहकाराच्या माध्यमातून परत महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे किंवा समृद्धीकडे गेला पाहिजे. बिना सहकार नाही उद्धार हा जो काही पूर्वी आपल्या महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं स्लोगन होतं, त्या पद्धतीनं परत राज्य सरकारने यामध्ये सहकार चळवळीला खऱ्या अर्थानं मजबूत करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून राज्य सरकार असेल किंवा महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशन असेल याच्या संयुक्त विद्यमाने ही सहकार दिंडी संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी निघालेली आहे आणि शिर्डीमध्ये सहकाराचं एक मोठं अधिवेशनसुद्धा होणार आहे. खरं तर देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी पूर्ण देशातच सहकार क्षेत्राच्या माध्यमातून समृद्धी आणण्याचा संकल्प केलेला आहे आणि देशामध्ये पहिल्यांदाच सहकार क्षेत्र हे निर्माण झालेलं आहे आणि त्याची धुरा देशाचे कणखर गृहमंत्री सन्माननीय अमित शहासाहेब यांच्याकडे सहकार विभाग दिलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा अनेक वर्षापासून सहकार क्षेत्रात चांगलं काम करणारं राज्य आहे. कारण राज्यामध्ये सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब किंवा वसंतदादा पाटील, वसंतरावजी नाईक साहेब किंवा अनेक असे सहकार महर्षी होऊन गेले की ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकाराच्या माध्यमातून या ठिकाणी उद्धार केलेला आहे, महाराष्ट्राचं समृद्धी आणलेली आहे आणि परत ही समृद्धी महाराष्ट्रामध्ये या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून निर्माण करायची आहे आणि त्यासाठी वेगवेगळी धोरणं, वेगवेगळे निर्णय राज्य सरकार या ठिकाणी आणत आहे.
कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या बुरख्याबाबत केलेल्या वक्तव्यावर राज्य अल्पसंख्याक आयोगानं टीका केली आहे. नितेश राणे जबाबदार मंत्री, त्यांनी अशा प्रकारचे बेजबाबदारपणाचे वक्तव्य करू नये. सरकारचं विकासाचं ध्येय आहे, अशात नितेश राणे यांनी अशी वक्तव्य करून सरकारची प्रतिमा मलिन करू नये, असं राज्य अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष प्यारे खान म्हणाले.
देखिए, नितेश राणे जी अभी एक जिम्मेदार पद पे आसीन है और ऐसे गैर जिम्मेदारा बयान <clears throat> उनको नहीं दे, देना चाहिए जिससे सरकार की छवि खराब हो. अभी महाराष्ट्र अगर देखे और पूरा भारत देखे तो वो विकास की ओर अग्रसर है. और हमारे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी और देश के पंत प्रधान जो हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, वो सबका साथ, सबका विकास और सबके विश्वास पे काम करें. तो यहाँ ऐसे बयान देकर छवि सरकार की खराब नहीं करनी चाहिए। और दूसरी बात है, देखिए नज़र का इलाज है, नज़रिए का नहीं, तो उनको अपना नज़रिया बदलना चाहिए। नज़र का इलाज हो सकता है, नज़रिए का नहीं। और रही बात शिक्षा के ऊपर जो उन्होंने टिप्पणी की है, तो ऐसा कोई भी लॉ नहीं है, <clears throat> ऐसा कोई सरकार की तरफ से आदेश नहीं है कि एग्ज़ाम सेंटर पे आप ये कपड़े पहन के आओ या ये कपड़े पहन के मत आओ। और रही बात उन्होंने बुरके में कॉपी की बात की, तो मैं उनको बताना चाहता हूँ देश बहुत विकसित है और भारत अभी जो है विश्व गुरु की ओर बढ़ने जा रहा है, तो यहाँ सब ये बयान ठीक नहीं है। और अगर ऐसा लगता है तो एग्ज़ाम सेंटर पे स्कैनर मशीन लगा सकते हैं, एयरपोर्ट पे तो रहती ना, अगर एयरपोर्ट पे जब स्कैनर मशीन रह सकती तो वो यहाँ भी लगा सकते। तो वो बहुत छोटी बात है, इस टाइप की टिप्पणी करके भारत की छवि, हमारे महाराष्ट्र की छवि खराब नहीं करनी चाहिए, क्योंकि प्रधानमंत्री जी ने जो पंद्रह सूत्री कार्यक्रम चलाया है वो माइनॉरिटीज़ के लिए, वो देखिए कितने मुस्लिम बच्चों को स्कॉलरशिप दे रहे और आई सी डी एस की एक स्कीम ऐसी लेके आए कि जिससे माइनॉरिटीज़ को बहुत फ़ायदा है। तो ये सब चीज़ें देश का नाम खराब करती है और विकास के अंदर बाधा बनती है, उससे तेड़ एक समाज में तेड़ निर्माण होता है, तो ये सब चीज़ें ठीक नहीं।
बीड प्रकरणात तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती अजित पवार यांना करणार आहोत. मी तथ्य नसल्याशिवाय बोलतच नाही. आज दस्तऐवज आणि पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार असल्याचं वक्तव्य भाजप आमदार सुरेश धस यांनी केलंय.
आणि तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही.
की खरं आहे ना. अहो, ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे ना. बिगर तथ्याचं नाही, आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची सी डी जी आहे ते काय म्हणतात लिंक पेनड्राईव्ह, त्याचा पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे.
पेनड्राईव्ह. आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना?
अहो, पेनड्राईव्ह सगळेच पुरावे आहेत ना त्याचे.
आकाचे.
Okay okay.
दादा असं म्हटलं.